राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाचे मोहाडीत पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते लोकार्पण. याबाबत अधिकृत अशी की गेल्या अनेक वर्षापासून मोहाडी उपनगर या ठिकाणी राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उभारण्यात येत असून त्या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी येथील स्थानिक आजी माजी पदाधिकारी यांच्या सहकार्याने सदर या ठिकाणी या स्मारकाचं उभारणी या ठिकाणी करण्यात आली. तर यासाठी या ठिकाणी अध्यक्ष राजेश पवार, उपाध्यक्ष विठ्ठल गावडे, कार्याध्यक्ष प्रवीण पवार, सचिव योगेश पाटील, सदस्य अनिल रवंदडे, धनंजय सातभाई, ज्ञानेश्वर पाटील, तुकाराम पवार, सुभाष पाटील, योगेश शिंदे, अजय पाटील, नितीन पाटील, देवीदास गावडे आदी सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी समिती स्थापन करून या राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासाठी 23 परवानग्या मिळवून या ठिकाणी अश्वारूढ पुतळा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी उभारला असून त्याचं लोकार्पण आज पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रसंगी धर्मयोद्धा धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, धुळे ग्रामीण आमदार राघवेंद्र भदाणे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ आंपडकर, भाजपा जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाने, ग्रामीण श्रीराम पाटील, नगरसेवक राजेश पवार, भगवान देवरे, प्रवीण पवार यांच्यासह आदी सर्व अधिकारींसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
माननीय राष्ट्रीय शिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री धुळे जिल्हा जयकुमार रावलजी साहेब, ज्यांच्या पुण्य हस्ते आज मोहाडी उपनगरात या पावन शिवस्मारक समितीचे शिवस्मारकाचे भव्य स्वरूपात लोकार्पण होत आहे, त्यांचे मी अंतःकरणाने ऐतिहासिक व आणि हृदयस्पर्शी सोहळ्यासाठी मनापासून स्वागत आणि अभिनंदन. शिवप्रेमींनो, बांधवांनो, आजचा दिवस कोणताही सामान्य दिवस नाही. केवळ एक पुतळ्याचे उद्घाटन नाही, हे गेल्या 30 वर्षापूर्वीची तपश्चर्येचं फल आहे. हे पिढ्यानपिढ्या आपल्या मनात जपलेल्या आकांक्षेची पूर्तता आहे.
हे मोहाडी उपनगरातील नागरिकांच्या आत्मसन्मानाचे प्रतीक आहे. अनेकांनी मनोमन प्रार्थना केली, अनेकांनी डोळ्यात ते अश्रू साठवले व अनेकांनी निशब्द स्वप्न पाहिले. आज ते स्वप्न मूर्तिमंत जिवंत झाले आहे. शिवप्रेमींनो, राजा छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त इतिहासातील राजे नव्हते, तर ते एका विचारांचे, मूल्यांचे आणि आदर्शांचे साक्षात अवतार होते. स्वाभिमान, ज्यांनी स्वाभिमान परकीय सत्तेला आव्हान दिलं. स्वराज्य, ज्यांनी आपल्या माणसांना मालक बनवलं. शौर्य, ज्यांनी शौर्याने पर्वत आणि किल्ले जिंकले. न्याय, ज्यांनी न्यायाने प्रजेला देव मानले. लोककल्याण, ज्या लोककल्याण हे राज्य म्हणजे सेवा करणे शिकवले आहे. आज त्यांचे भव्य दिव्य स्मारक मोहाडी उपनगरात व पावनभूमीत उभी राहत आहे. याचा अर्थ काय? अन्यायाविरुद्ध मान वर करण्याची शक्ती आणि आपली भारतीय संस्कृती जपण्याची जबाबदारी आणि पुढच्या पिढीला योग्य मार्गदर्शन करण्याची मिळावे. जमलेल्या सर्व शिवप्रेमी शिवभक्तांनो, हे स्मारक फक्त पाहण्यासाठी उभे केलेले नाही, तर हे शिवरायांचे विचार, प्रेरणा घेण्यासाठी आणि ते आचरणात आणण्यासाठी आहे. तसेच जर हे सर्व युवकांनी महाराज विचार आचरणात आणले तर मोहाडी उपनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र एक आदर्श प्रदेश बनेल. शिवभक्तांनो, हे स्मारक कोणत्याही एकट्या व्यक्तीचे कार्य नाही, हे संपूर्ण मोहाडी उपनगर आणि पंचक्रोशीतील नागरिकांचे स्वप्न होते. या महान कार्यात आपले अमूल्य असे योगदान आहे. अमूल्य असे योगदान देणारे धर्मयोद्धा श्री अनुभया आढाव यांचे मार्गदर्शन निर्णायक ठरले व माजी संरक्षण राज्यमंत्री श्री सुभाषबाबा भामरे साहेब यांचे अनुभव व पाठबळ मिळाले. तसेच आपले जिल्हाध्यक्ष, लाडके जिल्हाध्यक्ष गजेंद्र रामपालकर यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. तसेच माजी आपले धुळे ग्रामीणचे आमदार रामदादा भदाणे यांनी या पुतळ्याच्या म्हणजे परवानगीसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. अनेकांनी या स्मारकात उभारणीत अत्यंत प्रामाणिक, निस्वार्थ वाचक योगदान दिले. त्याचे सुवर्ण अक्षरांनी कोरले आहे. मी त्या सर्वांच्या मनापासून विनम्र आणि कृतज्ञतेने अभिमान करतो. शिवसाधक कार्यकर्त्यांनो, या स्मारकासाठी दिवसरात्र ऊन पाऊस न पाहता मेहनत करणारी संपूर्ण शिवस्मारक समिती व त्यातील सर्व पदाधिकारी यांचा विशेष गौरव आणि कौतुकास पात्र आहे. कोणत्याही नाव मोठ्या अक्षरात न लिहिता फक्त शिवाजी महाराजांच्या कार्यासाठी झटणाऱ्या, समाजासाठी समर्पित असणाऱ्या व सर्व शिव कार्यकर्त्यांना नतमस्तक होतो. हे स्मारक दगडात कोरलेलं दिसतंय, पण त्यामागे अनेकांचे घामाचे थेंब आहेत, हे आपण कधीही विसरू नये.
राजे, मी घोषणा देईल, तुम्ही
धुळ्याच्या कार्यालयापासून तर मुंबईच्या मंत्रालयापर्यंत या पुतळ्याची परवानगी घेण्यासाठी त्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली. ती सर्व शिवस्मारक समितीचं मी मनापासून अभिनंदन करतो. राजांचं स्मारक आज आपल्या मोहाडी गावामध्ये अनावरण होतोय. 19 फेब्रुवारीला आम्ही शिवजयंतीच्या निमित्ताने इथे आलो होतो, तेव्हा देखील मोठ्या प्रकारचा कार्यक्रम भाऊ यांनी इथं आयोजित केलेला होता. बटे चांगला करा तुम्ही, पण ही जागा निवडताना आम्हाला अशी इच्छा होती की हायवेवर जर मोहाडीला गाव दिखतं आखो आखो मजा येते. हायवेवरनं धुळे जिल्ह्यामधनं हा आपला हायवे जातो आणि मोहाडीला देशा परदेशापर्यंत सर्वजण मोहाडीला ओळखतात. धुळे शहरामध्ये पहिले असं होतं भाऊ की काही वटक्याचा शहर मग होई का, आणि जर सांगा की मी मोहाडी नशे तर लगेच जागावर भेटी नाही वाटतं.
23 परवानग्या घेतल्या, पण आज दुःख असं वाटतं की आज राजे हवे होते, कारण या मोहाडी गावातच एक जी दुर्दैवी घटना झाली, राजेंच्या काळात जर कधी झाली असती तर तिथल्या त्याचं त्याचं मुंडकं छाटलं असतं. परंतु आज पकडला गेलेला आहे, देवाभाऊंच्या राज्यात सुद्धा त्याची गय होणार नाही. या दुःखद पार्श्वभूमीवर जास्त न बोलता
वातावरणामध्ये आपण घोषणा दिल्या गेल्या पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी. आजच्या या भूमिपूजनला आलेला दिवस आणि अवघ्या इतक्या कमी काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या हृदयावर कोरण्यासारखा ऐतिहासिक क्षण हा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतो. त्या शिवस्मारक समितीचे अध्यक्ष राजेश राधाबाई ईश्वर पवार यांना जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करा. श्री विठ्ठलजी गावडे, कार्याध्यक्ष श्री प्रवीणजी पवार, सचिव योगेशजी पाटील, अनिल रवंदळे, धनंजयजी सातभाई, ज्ञानेश्वर पाटीलजी, तुकाराम पवारजी, सुभाष पाटीलजी, योगेश शिंदेजी, अजय पाटीलजी, नितीन पाटीलजी, देवीदास गावडेजी आणि ज्ञात अज्ञात ज्या ज्या लोकांनी या स्मारकाच्या निर्मितीमध्ये योगदान केलं असे सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे बंधूंनो आणि भगिनींनो, एक ऐतिहासिक क्षण आहे. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक राजे शिवाजी महाराज 1660 मध्ये, 1630 मध्ये त्यांचा शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला आणि वयाच्या 16व्या वर्षी
जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार रावल, आपले माजी खासदार डॉक्टर सुभाषजी भामरे, आपले धुळे शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल, धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय रामदादा भदाणे, तसेच या जिल्ह्यातील माजी नगरसेवक, माजी महापौर, जिल्हा परिषद सदस्य, तसेच मोहाडी आगारमधील आलेले सर्व मान्यवर माता भगिनी, या सर्वांना पुन्हा मी आभार व्यक्त करतो. आणि भाऊ, आमची इच्छा आहे की सर्व मोहाडीकरांनी हे स्वप्न तर बघितलं होतं की छत्रपतींचं स्मारक झालं पाहिजे. स्मारक तर झालं भाऊ, पण स्मारकामागे जे डेकोरेशन किंवा जे गड किल्ल्यांचा देखावा आहे तो आम्ही समोर फोटो लावला आहे. त्या फोटोसाठी जो काही निधी मिळेल तो आपण आपल्या माध्यमातून, डीपीडीसीच्या माध्यमातून, आपल्या मंत्रालयाच्या ताकदीच्या माध्यमातून तो आम्हाला मिळवून द्याल असा शब्द आपण द्याल अशा अपेक्षा आम्ही सर्वांच्या वतीने व्यक्त करतो. पुनश्च आलेल्या सर्व मान्यवरांचं मी खूप खूप आभार मानतो. सर्व मोहाडीकरांचे खूप खूप धन्यवाद देतो आणि पुनश्च त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.